नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे ज्या शेतकऱ्यांच्या शेतजमिनीचं नुकसान झालेलं आहे, म्हणजे शेतजमीन खरडून गेलेली असेल किंवा नदीचा प्रवाह बदलल्यामुळे शेतीचं नुकसान झालेलं असेल, शेतजमिनीचं नुकसान झालेलं असेल, तर अशा नुकसानग्रस्त बाधित शेतकऱ्यांसाठी देखील आता शासनाने दोन नवीन शासन निर्णय निर्गमित करून निधी मंजूर केलेला आहे. तर कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना शेतजमिनीच्या नुकसानीसाठी निधी मंजूर केलेला आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात अपडेट जाणून घेऊयात. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल, अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, 17 ऑक्टोबर 2025 रोजी महसूल व वन विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. राज्यात विविध जिल्ह्यात मे 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे शेतजमिनीच्या झालेल्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मंजुरी देण्याबाबत. तर मित्र हो, लक्षात घ्या, ज्या शेतकऱ्यांचं मे 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीमध्ये शेतजमिनीचं नुकसान झालेलं आहे, अशा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर शासन निर्णयामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे पहा. तर माहे मे 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे व पूर परिस्थितीमुळे शेत जमिनीच्या नुकसानीसाठी या ठिकाणी हायलाईट केलेला आहे पहा. तर शेत जमिनीच्या नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्याकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून संदर्भ दिन क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये 34,47,69,000 इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. आता हा निधी कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी मंजूर करण्यात आलेला आहे, विवरणपत्र आपण या ठिकाणी पाहू शकता. तर कोकण विभागातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड या जिल्ह्यांसाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुणे विभागातील सांगली आणि पुणे या जिल्ह्यांसाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर नागपूर विभागातील वर्धा, नागपूर, चंद्रपूर या जिल्ह्यांसाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभागातील बीड, लातूर, नांदेड आणि धाराशिव या जिल्ह्यांसाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मित्र हो, जून, जुलै आणि ऑगस्ट या सर्व महिन्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचं शेत जमिनीचं नुकसान झालेलं होतं त्याप्रमाणे या ठिकाणी निधी जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर अमरावती विभागातील अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, अकोला या जिल्ह्यांसाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आता त्यानंतर मित्र हो, दुसरा एक शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता, जो की 17 ऑक्टोबर 2025 रोजीच घेण्यात आलेला आहे. महसूल व वन विभागामार्फत हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. यामध्ये काय म्हटलेलं आहे, तर राज्यात विविध जिल्ह्यात सप्टेंबर 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे शेतजमिनीच्या झालेल्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मंजुरी देण्याबाबत.
तर मित्र हो, लक्षात घ्या, सप्टेंबर महिन्यामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या शेतजमिनीचं नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांसाठी हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर शासन निर्णयामध्ये काय म्हटलेलं आहे, माहे सप्टेंबर 2025 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे व पूर परिस्थितीमुळे शेतजमिनीच्या नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्याकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून संदर्भ दिन क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये 123,44,57,000 इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. आता हा निधी नेमका कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी मंजूर करण्यात आलेला आहे, विवरणपत्र आपण या ठिकाणी पाहू शकता. तर नागपूर विभागातून नागपूर, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभागातून धाराशिव, लातूर, नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुणे विभागातून सातारा, सांगली, पुणे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर अमरावती विभागातील बुलढाणा, वाशिम, अकोला आणि यवतमाळ या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि नाशिक विभागातील जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी निधी जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, मे, जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या कालावधीमध्ये अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे ज्या शेतकऱ्यांच्या शेतजमिनीचं नुकसान झालेलं आहे अशा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी म्हणजे शेतजमिनीची नुकसान भरपाई देण्यासाठी शासनाने हा निधी मंजूर केलेला आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचं अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे शेतजमिनीचं नुकसान झालेलं आहे अशा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना देखील आता लवकरच नुकसान भरपाई त्यांच्या खात्यामध्ये वितरित केली जाईल. मित्रो, ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.